पेढ्यासारखे मऊसूत असे होणारे पाकातले रवा लाडू आपण आज पाहणार आहोत. इतके परफेक्ट होतात. इथं रवा कसा भाजायचा म्हणजे लाडू लाल पण झाले नाही पाहिजे, रवा पण परफेक्ट भाजला पाहिजे. चाचणी कशा प्रकारे बनवायची, लाडू जास्त कडक होणार नाहीत, एकदम नरम असे राहतील किंवा ते परफेक्ट होतील. साखरेचं प्रमाण किती असावं, लाडू करताना पाक जर व्यवस्थित झाला तरच अशा प्रकारे लाडू एकदम सहज वळता येतात किंवा वळले जातात आणि मऊसूतसुद्धा होतात, पोटाला बाधणार नाहीत. रवा परफेक्ट भाजल्यामुळे मिश्रण कडक असं होणार नाही. अगदी सहज हे लाडू एकदम परफेक्ट पद्धतीने वळता येतात आणि वाटणार नाही की आपण हे फक्त रवा आणि साखरेपासून बनवलेले आहे. बघू शकता हातावरती घोळून घेतल्यानंतर एक सारखा असा हा लाडू होतो. तर अशाच प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे लाडू दिसायला सुद्धा किती सुरेख दिसतोय बघा आणि तितकाच परफेक्ट असा झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळेल इतका मस्त हा लाडू.